आझाद मैदानात आई संघटनेचे धरणे आंदोलन. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांसाठी उभा राहिलेला न्यायाचा बुलंद आवाज. न्याय न मिळेपर्यंत लढा सुरूच राहील या निर्धाराने आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज मुंबईच्या आझाद मैदानात अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी तीव्र धरणे आंदोलन पुकारण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याध्यक्षा वंदनाताई संसारे, राज्य उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, राज्य पदाधिकारी कविताताई निर्भवणे, पदाधिकारी पवारताई आणि राज्य सचिव विनोदभाऊ भोसले यांनी केलं. या धरणे आंदोलनाला राज्यभरातून मोठ्या संख्येने महिलांचा पाठिंबा लाभला असून परिसरात प्रचंड गर्दी आणि प्रचंड उत्साह दिसून येत आहे. महिलांनी आपल्या वेदना, संघर्ष आणि अपेक्षा या आंदोलनाच्या माध्यमातून प्रकट केल्या. विनोदभाऊ भोसले यांनी म्हटलं, ही फक्त पगाराची लढाई नाही, हा महिलांच्या सन्मानाचा, हक्काचा आणि जगण्याच्या अधिकाराचा लढा आहे. वंदनाताई संसारे यांचे उद्गार. जोपर्यंत अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत आई संघटना एक पाऊलही मागे हटणार नाही.
हमारी ताकद. अरे, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अरे लय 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 अत्याचार, लय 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 अत्याचार. कोण म्हणतं देत नाही? अरे, कोण म्हणतं देत नाही? अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय? लय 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 अत्याचार.
आणि या सरकारचा निषेध असो. आणि या सरकारचा, आणि या सरकारचा, आणि या सरकारचा, आणि या सरकारचा.
की त्यांनी स्टेजवर यायचं आणि त्यांनी रामाई संदर्भातली पहिली एक कविता आणि एक कविता बाबासाहेबांच्या स्मारकाच्या लढ्यासंदर्भातली सादर करायची.
कोण म्हणतात
एक कविता रामाईची आणि मग बाबासाहेबांच्या स्मारकाची.
कोण म्हणतात?
आणि नंतर मग दुपारच्या सत्रात आपण
आता सगळ्यांनी आपली बसल्या जागी छत्री काढायची.
आमचा भत्ता हडप करणारे
या ठिकाणी
सगळ्यांची छत्री
आज आपण
प्रयत्न चालूच आहे. आज मला हे म्हणायचं आहे, आज तुम्ही सर या मोठ्या लोकांच्या घरामध्ये आज एखाद्या कुत्र्याला मी सांगायचं, महिन्याला 3000 रुपये खर्च आहे कुत्र्याचा, आणि आज ह्या बायकांना 3000 रुपये पगार देत्या महिलांना, 100 रुपये रोज पडतो. आपल्या घरामध्ये आपण एक छोट्याशा मुलाला सुद्धा 100 रुपये आपण चॉकलेटला देत असतो, बिस्किटला देत असतो. काय करत असतील या बायका? याचं घर कसं चालत असेल? यांच्या घरामध्ये दुखणं आहे, त्याच्यामध्ये त्यांना महिन्याला पगार नसतो. 2-2, 3-3 महिने त्यांना त्या पगाराला म्हणजे चक्रा मारावं लागत आहे. किती महिने?
6 महिने, 7 महिने नाही झाले आता.
6-6 महिने त्यांना चक्रा मारावं लागत आहे. तेव्हा 6-6 महिने या महिला काय खात असतील, काय करत असतील? सगळ्यात घाण काम या महिला करत्या सगळ्यात. आज मग त्याच्यामध्ये एखाद्याचं ऑपरेशन असेल, एखाद्याला कॅन्सर असेल, डिलेव्हरी असेल, एवढं हे सगळं घाण काम या बायका करत्या. जर या बायकांनी काम नाही केलं तर आज हे मोठाले लोक कसे सुरक्षित कसे राहतील? यांना किडे पडणार नाही का? हे किड्यांमध्ये लोळणार नाही का? हा, आज ह्या एवढा घाण काम करता, मग या सरकारला लाज वाटली पाहिजे का आज ह्या बायका एवढा घाण काम करता, यांना आजार होणार नाही का? तुम्हाला कसं भीती लागती? तुम्ही जर दवाखान्यात गेला तर तोंडाला मास्क लावा, त्या असे कपडे आवरून चालत्या, एसीच्या गाडीमध्ये जाते. आज ह्या बायका एवढा घाण काम करत्या. आज यांना जर कमी जास्त जर काही झालं तर यांच्या लेकरा बाळाचं, यांच्या परिवाराचं काय? म्हणजे थोडीशी सरकारला लाज वाटली पाहिजे. तर कमसे कम या बायांना काय ना, ज्या आज त्या मागण्या करते त्यांच्या मागण्या पूर्ण करावा, एवढं बोलून माझं.